राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता आता लवकरच येत्या 6 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. होय, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते हा 19वा हप्ता थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तब्बल 21,000 कोटी रुपये या ठिकाणी 9 करोड शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केले जाणार आहे. त्यातच आता एक महत्त्वपूर्ण पोस्टर केंद्राकडून जारी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की सशक्त और समृद्ध किसान आत्मनिर्भर भारत की पहचान, माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा पीएम किसान सम्मान निधि योजना की 19वीं किस्त का हस्तांतरण 24 फरवरी 2025 भागलपुर बिहार येथून थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. याच्यामुळे आता पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. तर आता केवळ या ठिकाणी 6 दिवस उरलेले आहेत, म्हणजे 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहारमधील भागलपूर येथून हा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हा जारी करतील. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा.